वर्धा जिल्ह्यातील पुलगाव परिसरातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या नागरी समस्यांबाबत भीम आर्मीचे विदर्भ प्रमुख अंकुश कोचे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा येथे अन्नत्यागाचे निवेदन सादर केले आहे. त्यांनी सांगितले की पुलगावमधील फ्लायओव्हरचे काम गेल्या 10 ते 15 वर्षापासून ठप्प आहे. विशेषतः रेल्वे क्रॉसिंग गेट गेल्या 2 वर्षापासून बंद करण्यात आला असून यामुळे नागरिकांना 3 ते 4 किलोमीटरचा फेरा मारावा लागत आहे. तसेच अंडरपासचं कामही पूर्णतः थांबलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निधी उपलब्ध नाही आणि महारेल प्रकल्प कसा पुढे जाईल याबाबतही प्रश्न उपस्थित होत आहे. त्यांनी थेट आरोप केला आहे की सत्ताधारी आमदार आणि सरकार फक्त स्टंटबाजी करत असून जनतेची दिशाभूल करत आहे. पुलगावकर जनतेच्या वतीने त्यांनी या गंभीर प्रश्नांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले असून तातडीने उपाययोजना न झाल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल असाही इशारा दिला आहे.
आपण सध्या भीम आर्मीचे विदर्भ प्रमुख अंकुश कोचे यांच्यासोबत चर्चा करत आहे. नेमकं अंकुश कोचेने दिनांक 25/6ला जिल्हाधिकारी कार्यालयाला एक निवेदन दिलं. आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया की नेमकं निवेदन कशासाठी होतं. अंकुश भाऊ, काय सांगणार आपण? आपण जे निवेदन दिलं त्याच्याबद्दल काय सांगणार नेमकं?
पुलगावात मागील कित्येक वर्षापासून समस्या पडलेल्या आहे. याकरिता आम्ही समस्त पदाधिकारी लोकांनी आणि समस्त पुलगावकरांनी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिले. त्याच्यामध्ये मेन आमचा मुद्दा आहे फ्लायओव्हरचा, जे पुलगावमधील मागील 15 ते 20 वर्षापासून स्थगिती आहे. त्याच्यानंतर रेल्वे गेटचे काम बंद असताना पण तो गेट बंद पडलेला आहे. राशन कार्ड आहे आणि अनेक खूप सारे मुद्दे आहे. या मुद्द्यासाठी आम्ही तिथे डेप्युटेशन दिलेले आहे.
मला नेमकं एक सांगा की आपण फ्लायओव्हरचा मुद्दा जो घेऊन बसलेले आहे हा किती वर्ष दिवस झाले आणि तिथलं स्थानिक काम चालू आहे नाही चालू आहे?
तिथलं स्थानिक काम बंद आहे आणि फ्लायओव्हर म्हणजे घोटाळे पण झालेले आहे. 94 लाख कोटीचे घोटाळे झालेले आहे आणि त्या फ्लायओव्हरचं काम तात्काळ करण्यात यावा यासाठी मी आमचं त्यांच्याशी बोलणे झाले, पण त्यांचे म्हणणे आहे की आमच्यापाशी फंड आलेला नाही. रेल्वे विभाग, बांधकाम विभाग म्हणतात की तुम्ही आमच्यापाशी काम सुपूर्द केलं आहे तर त्याचा फंड नाही. बांधकाम विभाग म्हणतात की फंड नाही. आता इथे स्थानिक आमदार जे जनतेची दिशाभूल करत आहे, स्टंटबाजीची व्यक्त करत आहे, त्यांनी विचार विनिमय करून व्यक्त करावे, कारण की फंड आणायचं काम त्यांचं आहे, सत्तेमध्ये ते आहे. फंड नसताना ते लोक सरी कसे काम करणार?
म्हणजे आपलं नेमकं म्हणणं आहे की जी सत्तेत आहे त्यांचं काम आहे फंड आणून देणं. पण खरं आता त्यांनी एक मिटिंग घेतलेली आहे. मिटिंगमध्ये त्यांनी असं हे केलेलं आहे की मी जनतेसाठी हे करतोय, जनतेसाठी तसं करतोय, त्याच्याबद्दल काय बोलणार?
त्यांनी बोलले की आम्ही जनतेसाठी लढतो आणि जनतेसाठी मरतो आणि समजा 18 पर्यंत गेट नाही खुलला तर आंदोलन करणार. माझे हे म्हणणं पडते की सत्तेमध्ये ते वरतं खालतं सगळ्या प्रकारे त्यांची सत्ता आहे, तर सत्तेमध्ये असल्याने त्यांना आंदोलन करायची गरज का पडत आहे? म्हणजे वरचे अधिकारी आमदारची दखल घेत नाही का, असे समस्त पुलगावकरांचा विचार आणि प्रश्न पडलेला आहे. करिता मी 14/7 पासून अन्नत्याग बेमुदत आंदोलन पण बसणार आहे. जोपर्यंत प्रशासन आमची मागणी समस्त पुलगावकरांची पुरी नाही करणार तिथून आम्ही मागं पण हटणार नाही आहे. त्याच्यामध्ये माझे मरण झाले तर चालेल, याच्यामध्ये सत्तेमधील आमदार आणि जिल्हा प्रशासन हेच राहणार.
maharashtra TV 24 करिता संतोष देशमुख, वर्धा.